बीड शहरातील पत्रकार देवेंद्र ढाका यांचा मुलगा यश ढाका या तरुणाची हत्या करण्यात आली. ही घटना पंचवीस सप्टेंबरला रात्री आठ वाजण्याच्या सुमारास घडली. या हत्येमागचं कारण मित्रासोबत वाढदिवस साजरा करताना वाद झाला आणि या वादातून दोघांमध्ये वैर निर्माण झालं आणि त्यातूनच यशचा मित्र सूरज काटे यानं धारदार शस्त्रानं वर्दळीच्या ठिकाणी यश ढाकाच्या पोटात चाकू खुपसून खून केला. महिन्याभरापूर्वीच यश आणि सूरज या दोघांमध्ये वाढदिवस साजरा करताना भांडण झालं होतं. त्यामुळे त्यांच्यात वैर निर्माण झालं आणि यातूनच यशची हत्या झाल्याचं समोर आले. दरम्यान या प्रकरणी पोलिसांनी तत्काळ एका आरोपीला अटक केली. मात्र सीसीटीव्हीच्या आधारे आणखी या हत्येत इतरांचा समावेश होता का याचा शोध पोलिसांकडून घेतला जातो. वर्दळीच्या ठिकाणी झालेल्या तरुणाच्या हत्येनं बीड पुन्हा हादरून गेलं असून या घटनेनं जिल्ह्यातील कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न पुन्हा एकदा ऐरणीवर आलाय.